देशमुख साहेब असतील गोंडवड सर्व सोप आणि त्याच पद्धतीनं अजूनही या शाळेमधून मध्ये अनेक प्रतिष्ठित नागरिक त्याच पद्धतीनं जे नागरिक ज्या निवडणुकी संदर्भात मतदान आहे आणि या निवडणुकीमध्ये आपल्या अध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत ते आपले माननीय अमोलजी मोहिते साहेब त्यानंतर आपल्या या शाहूनगर भागामध्ये आपल्या नगरसेवक जे उमेदवार आहेत सुशांत महाजन आणि त्याच पद्धतीनं माझी अर्धागिरी माझी पत्नी सौ सागर सागरमसे ही तीन मंडळी या नगरपालिका निवडणुकीसाठी उभ्या आता त्या तिन्ही उमेदवारांना जी उमेदवारी मिळाली आहे ती आपल्या दोन्ही राजांच्यामुळे मिळाली आहे माझी श्रीमंत शेविंद्र राजे असतील आणि उदयनराजे असतील त्यांनी एक उमेदवारी जाहीर आपल्या शाहूनगर मध्ये गेले चाळीस वर्षांपासून माझा रहिवास आहे आणि हा फक्त आणि फक्त दोन्ही राजेच्याच माध्यमातून बसलेला आहे आणि आजपर्यंत या शाहूनगर मध्ये जितकी काय डेव्हलपमेंट झाली आहे त्या डेव्हलपमेंट मध्ये अनेक अंतर्गत रस्ते असतील आपल्या सर्वांचे इतिहास मध्ये विकास कामाला लागले आपण आत्ताच बघतोय की आपल्या जो मोरार मोरार हॉटेल पासून एस टी कॉलनी सावंत कॉलनी परिसरापासून जो हा रस्ता तो आता साधारणतः वर्षभरापूर्वी झालेला आहे मंदिरापासून जो आहे तो सुद्धा आता वर्षभरापूर्वी झालेला आहे चार मिनिटिकडून जो गेलेला रस्ताय तो सुद्धा आता वर्षभरापूर्वी झालेला आहे त्याच पद्धतीने आता आपण जिथे उभा आहोत पॅरेंट स्कूलच्या बाजूला जो गोडोली पासून रस्ता येतो तो सुद्धा आता दोन्ही राजांच्या माध्यमातून झालेला आहे त्याच पद्धतीनं अजिंक्यता जाणारा जो रस्ता संपूर्ण सिमेंट कॉन्फ्रिटचा रस्ता होतोय तो सुद्धा दोन्ही राज्यांच्या माध्यमातून सर्व आणि पूर्ण जे दगडी बांधकाम चालू आहे ते बांधकाम सरासरी सहा ते सात वर्ष चालणारं बांधकाम आहे जर आपण पण अजिंक्य तार फिरायला जात असाल तर आपल्याला माहिती असावं आणि ते सुद्धा बांधकाम या दोन्ही राज्यांच्या माध्यमातूनच होत आहे मला एवढंच सांगायचं या ठिकाणी की आपल्या समाजामध्ये जी जी डेव्हलपमेंट होते ती दोन्ही राजेंद्र माध्यमातूनच होते त्यामुळं भविष्यात सुद्धा आपल्याला जर या प्रवासातून जर उमेदवार निवडून घ्यायचे असतील तर ते दोन्ही उमेदवार हे दोन्ही राजेंचे असले गरजेचं आहे तरच आपल्याला या प्रवासामध्ये सर्व डेव्हलपमेंट करता येणं शक्य आहे लक्षात घ्या आपल्याला या सर्व शहानगर भागामध्ये अगदी वरती पॅरेंट्स स्कूल पासून मंगळाई कॉलनी असेल सुमित्र राजे हाऊसिंग सोसायटी असेल त्यानंतर साई कॉलनी असेल त्यानंतर टेलिकॉम कॉलनी असेल खोले खोले आली असेल रुक्मिणी कॉलनी असेल आणि या ठिकाणी शिवकृपा कॉलनी असेल प्रत्येक कॉलनी मध्ये अजून काही ठिकाणी रस्ते करणं वाक्य गटर करणं वाक्य काही काही ठिकाणी अजून पदन बसवणं वाक्य पलीकडच्या बाजूच्या कॉलनी मध्ये सुद्धा कशी करतोय आता सध्या पाण्या पाईपलाईन मुळे सगळे रस्ते कोरलेले रस्ते रस्ते सुद्धा आता आपल्याला करणं गरजेचं आहे उदाहरणार्थ आझाद कॉलनी मधले रस्ता पोहोचलेला आहे आता आपल्या एस टी कॉलनी मधला सॉरी गुरुकृपा मधला रस्ता आहे आता नवीन जो रस्ता केला होता तो सुद्धा खोदलेला आहे टी कॉलनी वर्ष निघून आलेला तर या सर्व डेव्हलपमेंट साठी जो निधी मिळणार आहे आपल्याला तो खासदार मंडळा मान्य श्रीमती छत्रपती उदयनराजे भोसले यांच्याच माध्यमातून मिळणार आहे त्याच पद्धतीनं आपले राज्याचे सार्वजनिक पंतप्रधाम आपले आदरणीय शिवेंद्रसिंह राजे भोसले महाराज साहेब यांच्या माध्यमातून येणार आहे आपला सर्वांना ठेवणं गरजेचं आहे लक्षात घ्या अजून आपल्या शाहू भागामध्ये सरासरी मला आठवलेल्या पद्धतीने सांगतो की आपल्या सुरेंद राजा वसि सोसायटी ओपन स्पेस आहे त्यानंतर आपल्या मंगळा कॉलनी मधला ओपन स्पेस आहे आपल्या शिवकृपा कॉलनी मधला सुद्धा ओपन स्पेस आहे बऱ्याच ठिकाणी ओपन स्पेस ओपन स्पेस आहे त्या सर्व ओपन स्पेस मध्ये अजून आपल्यावर डेव्हलपमेंट करणं गरजेचं होऊ शकतात त्या जागांचा दोन तीन पाच गुंट्याचा जागा आहे काही ठिकाणी दहा गुंटेच्या जागा आहे ही डेव्हलपमेंट करता येऊ शक्य आहे ज्या ठिकाणी बाग वगैरे होऊ शकतात वॉकिंग ट्रॅक येऊ शकतो किंवा अ आपल्या आपल्याच्या नगराध्यक्षाच्या विविध

या दोन्ही राज्यांच्या माध्यमातून तिन्ही उमेदवारांना बटन आपण सर्वांनी अगदी प्रचंड मताधिकारी या ठिकाणी मिळून द्यायचे आपल्याला सर्वांना माहिती कि जे आता इथून पुढे असेल या तिन्ही उमेदवारांना जास्त मतांनी निवडून द्यावं ती त्या ठिकाणी मी विनंती करतो मी थांबतो जय मला

त्याच्यामुळे इथं ज्या ज्या काही गरजेच्या सुविधा आहेत जसे की रस्ते पाणी लाईट गटर या सुविधांचा बऱ्याच ठिकाणी खूप प्रमाणात अभाव आहे आपल्याला सगळ्यांना एकत्र यायचं आहे एकत्र काम करून या सर्व सोयी सुविधा आपल्या सर्व नागरिकांना प्रदान करायचे आणि त्यासाठी आपण सगळ्यांना एकत्र येणं खूप गरजेचं आहे माध्यमातून आपल्या शाहूनगरमध्ये जी काही विकास कामं झालेली आहे ते दोन्ही राज्यांच्या माध्यमातूनच झालेली आहेत आता पाहिलं तर केंद्रामध्ये राज्यामध्ये नगरामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये शहरात सुद्धा सगळीकडे भाजपची सत्ता आहे त्यामुळे आपले उदयनगर बसचे खासदार आहे त्याचप्रमाणे आपले शिवंद सिंहराजे बोलते सार्वजनिक बांधकाम मंत्री आहेत त्याच्यामुळे भरभर दोन्ही महाराष्ट्रांच्या माध्यमातून आपल्याला सहज तिथे उपलब्ध होणार आहे आणि दोन्ही महाराष्ट्रांच्या माध्यमातून शंभर टक्के त्या शहरावरचा विकास होणारच आहे आजपर्यंत सर्व शहरनगरवासी प्रत्येक

तिथं जी उमेदवारी भाजपच्या माध्यमातून दोन्ही महाराजांनी दिलेली ती याचं काम आणि कामाची आवड सामाजिक कार्याचा सामाजिक कामाची जी आवड सामाजिक कार्या काम बघून मी उमेदवारी जाहीर केलेले काम करत असताना दोन्ही महाराजांच्या माध्यमातून ही पावण्यात आले तिची बरीच पैलती ही पहिल्यांदी शाहू नगर विलासपूर शाहूपुरी हा आत्ता नगरपालिकेच्या हाती झाल्याचा भाग आहे त्याच्या बातम्या होता त्यामुळे जे काय म्हणतं ते आमदार पडंत आणि खासदार पंडंत आता तशी पद्धती नाहीये जवळजवळ वाढीव हातीसाठी आजच्या काही काम पहिल्याच मध्ये पर्यंत झाले त्या माध्यमात काम आता चालू आहे

कुठली येथून या बाग स्कूलपासून उघड जाऊन बंगळाच्या इथून जाऊन हा रोड तसंच बॉक्सी इथे जाणार आहे त्या बॉक्झेने एक ट्रॅफिक ड्रायव्हर होऊन ते फास्टला फास्टला जाईल तसंच तो रोड मेळा मिळ मेड्याला जॉईन होईल आता एवढा मोठा प्रोजेक्ट आपल्या इथे होत आहे तसंच क्रिकेटचं ग्राउंड आता आपले स्टेडियम आहे स्टेडियमच्या ग्राउंडला क्रिकेटसाठी खूप मॉर्डरी केली बसत आहे त्यामुळे आपल्या जर एस जी ओ वगैरे इतर पॅसेस होत्यासाठी सुद्धा गोडली बाजेच्या पाठीमागून एक जमीन ती नगरपालिकेने नगरपालिकेचा आरक्षण आपली जमीन नगरपालिका आरक्षण घेऊन तिथे इंटरनॅशनल लेवलचं क्रिकेट ग्राउंड हे तयार होईल हे भविष्यात आपली सुद्धा कोणी खेळू शकतील एखादा दुसरा आपल्या सुद्धा इंटरनॅशनल प्लेअर तयार होईल अशी अनेक कामं दोन्ही मार्गांच्या माध्यमातून इथे चालले तसंच दुसरं सांगायचं झालं तर आता साऊथ मध्ये सुद्धा एक म्हणजे ऑलिम्पिक लेवलच स्विमिंग पूल स्विमिंग पूलचं काम निर्मळ झालेलं आहे ते सुद्धा काही दिवसात पूर्ण करून आज दुसरी अजून एक गोष्ट जी सांगायची जी आपली मुलं शिकून आज पुणे बँगलोर मुंबई अशा ठिकाणी बाहेर जायला लागतं त्यासाठी सुद्धा आता नागरीवाडी मध्ये या चौऱ्याऐंशी एकरांची जमीन आता ताब्यात घेऊन तिथे आय टी पार्क आपल्या सातामध्ये होत आहे ही आयटी पार्क झाल्यानंतर आपले मुलं इथे त्यांना इथे नोकऱ्या मिळतील आणि चांगला आय टी हब तयार होईल पण हे सगळं कोणाच्या माध्यमातून होते ते महागाईच्या माध्यमातून होते हे होत असताना देवेंद्र फडणवीस नरेंद्र मोदी यांच्याबद्दल ह्या दोन नेत्यांवर विश्वास घेऊन हे भाजपचे हे सर्व उमेदवार आहेत म्हणजे भोसे काही आहे मी आहे की भाजपच्या चिन्हांचं पटकन दाखवून आपण त्यांना दोन तारखेला आम्हाला सगळ्यांना मतदान करा आणि वर आपल्याला दाखवून द्यायचे की जसं आपल्याला एवढं प्रचंड बसायला प्रचंड प्रचंड पंढरीमध्ये त्याच पद्धतीनं आणि शहराचे भाजपचे सगळे एकावन्न एकावन्न उमेदवार एकोण्ण भाजप भागात तीन वेळ आलेले आणि तीन आपले वीस वर्ष उमेदवार आलेले पण हे सगळं तुम्ही मतदान करून आपल्याला दाखवून द्यायचे की आम्ही सुद्धा भाजपच्या पाठिंबा तेवढ्या येणाऱ्या उभे आहेत संविधाना दिनाच्या निमित्ताने हे मात्यांच्या वतीनं आदरणीय साहेबांना हा कडे दोघात टाळ्या सर्वांनी आणि आपण तिघांसाठी आपण मशी आणि बहुजनांचे मशीया उल्लेख केला जातो असे भाऊ आहे यांचा बाळासाहेबांचा सत्कार सर्व साक्षरकरांचा उद्या नाही श्रवण होतो आणि